हाय गाईज, तर आम्ही आज सुट्टीच्या दिवशी बाहेर चाललो होतो सारसबागेत. तर मग मी बोर होते तर तर मी बोर होत होते तर मी सुट्टीच्या दिवशी अ, चालले होते सारसबागेत. तर मी बोर होत होते तर मी माझा आणि ध्रुवाचा व्हिडिओ बनवला होता. आणि मग अ, पप्पा मम्मीचा अजून आवरायचं होतं, तर मी त्यावर मी म्हणलं की ध्रुव चला आपण दोघं बोर होतो तर आपण दोघं व्हिडिओ बनवूया. मग नंतर आम्ही थोड्या वेळाने सा अ, सारसबागेत अ, चाललो, आम्ही निघलो. आणि मग आ, आमचे सगळे फॅमिली माझे खुश होते, मम्मी पप्पा मी आणि ध्रुव. नंतर मी गॉगल घातला. मग नंतर मी म्हणलं की कसं हिरोईनसारखी दिसती मी. तर मग मी दात काढले तर अ, मला वाटत होतं की मी म्हातारी दिसतीये. तर मग अ, आम्ही चाललो, आम्ही आलेलो आहे स- सारसबागेमध्ये आणि इथं माझ्या आणि ध्रुवाची मस्ती चालवली आहे. आणि त्याच्यानंतर आमचं दर्शन घेऊन झालं तर मी ध्रुवाला सारखी मत देत होते आणि जात होते परत. आणि मम्मा इथं करत होती फोटोशूट. आणि नंतर मग अ, मी मी ध्रुवाच्या मागे लागले होते की ध्रुव शूज घाल. नंतर मग मी माझा व्हिडिओ बनवला. मी पप्पा मम्मीच्या पुढेच चालले होते. नंतर तिथं असे चित्र होते, तर मी त्या चित्रावरून चालत होते आणि ते केवढे मोठे होते बापरे. आणि हा तर रेनबो होता. आणि मग अ, नंतर अ, ध्रुव म्हणलं की मला असं चालायचं मम्मा, तर मम्मी म्हणली की ठीक आहे. आणि मी पण तसे चालले. बाय बाय. आमच्या व्हिडिओला लाईक.